नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं recipes katta या चॅनेलमध्ये. कशा आहात सगळ्याजणी? तर मैत्रिणींनो, तुम्हाला नेहमी पडणारा प्रश्न असेल ना की आपण नाश्त्याला काय करायचं, रोज सकाळी नाश्त्याला किंवा संध्याकाळी नाश्त्याला काय करायचं. मुलं किंवा नवरे आपले ऑफिसला जातात तेव्हा त्यांना नाश्त्यासाठी काहीतरी द्यावंच लागतं, तर ते हेल्दी पण असलं पाहिजे आणि त्यांना आवडलं पण पाहिजे. यासाठी आपण काय केलं पाहिजे, तर त्यासाठीच आज मी करणार आहे पोह्याचा चिला, चिला किंवा धिरडं. तर त्यासाठी लागणार आहे गाजर, कोथिंबीर आणि थोडेसे मी कॉर्न घेतले आहेत आणि 1 कप पोहे आणि रवा, 1 कप रवा. तर सगळ्यात आधी मी पोहे धुवून स्वच्छ भिजवून ठेवलेले होते, तर ते आता मिक्सरमध्ये घालायचे आहेत पोहे. आणि त्यानंतर आपण घालणार आहोत त्यात 1 कप रवा. बारीक रवा असेल तर चांगलाच, किंवा जाड रवा तुम्ही उपम्यासाठी जो वापरत असाल तोही चालेल. तर तो घालायचा आहे 1 कप आणि 1 कप दही घालायचं आहे. आंबट किंवा गोड कसंही चालेल. आणि त्यानंतर हे सगळं वाटून घ्यायचं आहे, एकदम फाईन पेस्ट करायची आहे, बारीक वाटायचं आहे. पाणी थोडंसं लागेलच घालावं, थोडंसं पाणी घालूनच वाटायचं आहे. आणि हे बघा आता हे असं छान बॅटर तयार आहे. तर ह्याच्यात थोडंसं मी आलं घातलं आहे, किसलेलं आलं घातलं आहे. वाटताना घातलं तरीही चालेल किंवा त्यात तुम्ही मिरची घातली तरी पण चालेल. मी मिरची घालायला विसरले, पण तुम्ही वाटताना त्यात 1-2 मिरच्या किंवा तुम्हाला तिखट आवडत असेल त्यानुसार तुम्ही मिरच्या घालू शकता. आणि हे थोडंसं फेटून थोडा वेळ 10 मिनटासाठी झाकून ठेवायचं आहे आपल्याला. पण त्याआधी त्यामध्ये घालून घ्यायचे आपण जे वेजीज घेतल्या आहेत किंवा तुम्हाला ज्या आवडते भाज्या आवडत असेल त्या तुम्ही घालू शकता. मी यात गाजर होतं म्हणून गाजर घातलं आहे आणि कोथिंबीर घातली आहे आणि थोडेसे मक्याचे दाणे होते ते सुद्धा घातले आहेत. तुम्ही यात कुठल्याही भाज्या ॲड करू शकता, सिमला मिर्च किंवा टोमॅटो, कांदा काहीही ॲड करू शकता. मुलं खात नसतील त्या भाज्या ॲड करूनसुद्धा तुम्ही हा चिला किंवा धिरडं बनवू शकता. तर ह्या सगळ्या भाज्या घालून घेतल्यात आणि त्यानंतर मी ते तिखट घातलं आहे, लाल तिखट. तुम्ही जर मिरची घातली असेल तर तिखट कमी घालू शकता किंवा चिली फ्लेक्स घालू शकता, ओरिगॅनो घालू शकता. तर मी इथे लाल तिखट 2 चमचे घातलं आहे आणि चवीनुसार मीठ घातलं आहे आणि थोडीशी दही असल्यामुळे थोडीशी साखर घातली आहे, चवीपुरतीच साखर घातली आहे, अगदी अर्धा चमचा. तुम्ही साखर स्किप केली तरीसुद्धा चालेल. आणि हे छान मिक्स करून ढवळून घ्यायचं आहे.
हा नाश्ता मुलांनाही खूप आवडेल आणि तुमच्या नवऱ्यांनाही खूप आवडेल आणि तसा हा नाश्ता हेल्दीच आहे. यात आता हे ढवळून झालं आहे, आता आपण हे बाजूला ठेवून देऊ. आणि 10 मिनिटांनंतर तव्याला मी तवा गरम करून घेतलेला आणि त्याला असं थोडंसं तेल लावलं आहे. तेल नाही लावलं तरी चालेल, थोडंसं तेल लावा, अगदीच तुमच्या तव्याला चिकटत असतील तर. आणि असं पसरवून घ्यायचं आणि झाकण ठेवायचं, एक 2-3 मिनटं झाकण ठेवायचं आणि त्यानंतर झाकण काढून तो चिला पलटवून घ्यायचा आहे. खूप पातळ घालू नका धिरडं, कारण की मग ते सुटणार नाही. थोडंसं जाड ठेवलं तरीही चालेल मिश्रण. तर अशा प्रकारे हे पलटवून दोन्ही बाजूने छान भाजून घ्यायचं आहे, शिजवून घ्यायचं आहे. हा चिला खूपच छान लागतो आणि ह्यात सगळ्या भाज्या घातल्यामुळे पौष्टिकही होतो आणि झटपट होणारा नाश्ता आहे. तुम्हीसुद्धा नक्की करून बघा आणि मला सांगायला विसरू नका. आणि चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक शेअर कमेंट करायलासुद्धा विसरू नका.